मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचा वेदिक TV in Marathi या यूट्यूब चॅनलवर. मी आचार्य श्रीधर कुलकर्णी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की प्रथम स्थानचा जो अधिपती आहे लग्नेश अष्टमात गेल्यानंतर किंवा 12व्या स्थानात गेल्यानंतर काय अशी अतिविशिष्ट कारक परिस्थिती बनते जेणे जातक मोक्षप्राप्ती करू शकतो. चला पाहूया आज त्याविषयी माहिती. आपण कधीही स्वतःचा विचार करत असताना, स्वतःची तुलना करत असताना भौतिक सुखाचा विचार करतो. आपल्याला भौतिक सुख किती लाभत आहे, आपण भौतिक सुखाचा किती अनुभव घेत आहोत हे सदैव विचार करत राहतो. एक कुठेतरी आपला कल असा झालेला असतो की लोक जसे जगत आहेत त्याच पद्धतीने आपण जगावं. तुमचा लग्नेश अष्टमात असेल, तुमचा लग्नेश 12व्या स्थानात असेल तर तुम्हाला अशी परिस्थिती अनेक वेळा उद्भवते की प्रयत्न भरपूर चाललेला असतो, तुम्ही तुमच्या प्रयत्नानुसार कार्य करत असतात, परंतु अचानक तुमच्या कामात आळस निर्माण होतो. अचानक तुम्हाला ते काम करावं असं वाटत नाही किंवा <clears throat> निसर्गातर्फेच एक निसर्गतःच त्या गोष्टी आपल्या डोक्यातून, आपल्या स्मरणशक्तीतून विसरून जातात ज्या गोष्टी आपल्याला आठवायच्या असतात. निसर्ग आपल्याला तिथे त्रास देत राहतो. आपल्याला संततीतर्फे, कुटुंबातर्फे एक म्हणावंसं सुख मिळत नाही. आता ही परिस्थिती कुठेतरी भौतिक सुखाच्या बाबतीत खूप त्रासदायक आहे. भौतिक सुख भोगत असताना ही परिस्थिती जातकाला मानसिकरित्या त्रास देते, शारीरिकरित्या त्रास उत्पन्न करते. मग आता ही अतिविशिष्ट कारक ग्रहस्थिती होऊ कशी शकते हा प्रश्न भरपूर ज्योतिषी अभ्यासकांना पडलेला असेल की लग्नेश 12व्या स्थानात जाणं, लग्नेश अष्टम स्थानात जाणं ही अतिविशिष्ट कारक परिस्थिती बनूच शकत नाही. मग तुम्ही म्हणता कस काय? मी का म्हणत आहे याचंसुद्धा उत्तर तुम्हाला देईल. सर्वात अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळत राहील.
ज्यावेळेस आपण आपला लग्नेश अष्टमात किंवा 12व्या स्थानात गेला असा पाहतो त्यावेळेस आपल्याला त्रास उत्पन्न झालेले आहेत हे नक्कीच जाणवून येतं. मग त्यानंतर कसं काय अतिविशिष्ट कारक ग्रहस्थिती बनली? आता ही अतिविशिष्ट कारक जी ग्रहस्थिती बनलेली आहे यात आपल्याला या जन्मीचा कुठेच उल्लेख करायचा नाही. इथे आपल्याला आपली भौतिक सुखे पाहायचीच नाहीत. आपल्याला पूर्वजन्मीचा चष्मा घालावा लागतो. म्हणजे पूर्वजन्मानुसार आपल्याला ही ग्रहस्थिती पाहावी लागते. व्यक्तीने पूर्वजन्मी काय केलेलं आहे, व्यक्तीचा पूर्वजन्माचा कालावधी जर पाहिला असता त्याचा लग्नेश अष्टमात जाणे त्या व्यक्तीला एक अतिविशिष्ट कारक परिस्थितीतून घेऊन चाललेला असतो, जे इतर लोकांना एकदम सहजतेने प्राप्त होतं ते या लोकांना प्रयत्न करून सुद्धा प्राप्त होत नाही. अशा वेळेस मानसिक खच्चीकरण जास्त होतं, पण वैवाहिक जीवनात सुख न लाभणं, कौटुंबिक जीवनात अपयशस्वी होणं आणि पैशाची कमतरता अनेक वेळा अनेक मार्गातून परतावना होणे, परत येणे, या गोष्टी तुम्हाला तुमच्या पूर्वजन्मातून मुक्त करणाऱ्या असतात. त्यामुळेच ही ग्रहस्थिती खूप अतिविशिष्टकारक असते, कारण ही ग्रहस्थिती तुम्हाला तुमच्या पूर्वजन्मीच्या पापकर्मातून मुक्त करत असते आणि या जन्मी तुमच्याकडून त्या गोष्टींचा पुन्हा भोग होऊ नये याची काळजी घेत असते. ज्यावेळेस या नियतीतर्फे हा निर्णय घेतला जातो, हा निर्णय कधीच चुकीचा ठरत नाही, कारण एक वेळेस माणसाने घेतलेला कोणताही निर्णय चुकीचा ठरेल, परंतु नियतीने घेतलेला एखादा निर्णय चुकीचा जरी वाटत असेल ना तरी तो चुकीचा नसतो, हे भरपूर वेळा अनुभवायला मिळतं. त्यामुळेच या जातकांना कुठेतरी काम सुरू असताना आळस येतो, अचानक झोप लागते, अचानक हे लोक एखाद्या कामाला टाळाटाळ करत राहतात. या व्यक्तींना नियती पूर्वजन्मीच्या साधनेशी आणि या जन्मीच्या साधनेशी जोडत असते, लिंक करत असते आणि दोन्ही जन्मीची साधना एकत्र करून यांना मोक्ष प्रदान करणारी असते. नियतीचे हे योग खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला अनुभवायला मिळतात.
तर आज मी ज्योतिषी अभ्यासकांसाठी एक रोमांचक प्रश्न घेऊन आलेलो आहे. तो प्रश्न म्हणजे, जर तुमच्यासमोर एखाद्या साधूची पत्रिका आली आणि त्या साधूला संन्यासित्व किंवा त्या साधूला पुढील मार्गक्रमण कसं राहील, तो मोक्ष प्रदान करणारा राहील का, तो स्वतःच्या जीवनातून यशस्वीरित्या मुक्त होईल का, हे कसं पाहिलं जाऊ शकतं किंवा कोणत्या स्थानापासून त्याची सुरुवात करावी लागेल, याविषयी कोणी सांगू शकेल का? तुमचे जे काही उत्तरं आहेत कमेंट बॉक्समध्ये ते उत्तरं टाका. धन्यवाद. आजची माहिती कशी वाटली नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओत नवीन माहितीसोबत लवकरच.